मिरज विधानसभा मतदारसंघातून मोहन वनखंडे सर निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, अशी पत्रकार परिषदेत घोषणा केली आहे. यासाठी भाजपचे जिल्हा नेतृत्व, प्रदेश नेतृत्व यांच्याकडे उमेदवारीची मागणी करणार आहेत, अशी माहिती भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी स्पष्ट केले. पत्रकारांशी बोलताना मोहन वनखंडे सर हे बोलत होते. 1995पासून मी राजकारणात सक्रिय आहे. गेली 20 वर्ष भाजपासोबत असून पक्ष नेतृत्वाने दिलेली जबाबदारी मी अतिशय निष्ठेने पार पाडली. यामध्ये 2004 सांगली जत विधानसभा मतदारसंघात संपर्क प्रमुख, 2009, 2014 आणि 2019मध्ये मिरज विधानसभा आणि लोकसभा निवडणूक प्रमुख, माजी मंत्री प्रकाश जावडेकर, चंद्रकांतदादा पाटील यांचे पदवीधर निवडणुकीत एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून सक्रिय, माजी आमदार भगवानराव साळुंखे यांचे शिक्षक मतदारसंघातही सक्रिय सहभाग, सांगली जिल्हा परिषद आणि मिरज पंचायत समिती निवडणुकीत 2017मध्ये जिल्हा कोर कमिटी सदस्य म्हणून भाजपाला यश मिळवून देण्यात मोठा वाटा, 2018च्या महापालिका निवडणुकीत कोर कमिटी सदस्य म्हणून कार्यरत असताना महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्यात मोठा सहभाग, त्याचबरोबर पत्नी सौ अनिता वनखंडे समाज कल्याण सभापती म्हणून कार्यरत झाल्यानंतर सहकारी नगरसेवकांच्या मदतीनं महापालिका क्षेत्रात 78 कोटी रुपयांची विकास कामे करण्यात यश, अशा अनेक कामामुळे जनतेशी निर्माण झालेल्या संपर्काच्या जोरावर पक्षाकडे उमेदवारी मागण्याचा माझा हक्क आहे, असा दावा मोहन वनखंडे सर यांनी यावेळी केला. गेल्या 20 वर्षात भाजपासाठी दिलेले योगदान, काँग्रेसच्या अधिपत्याखाली असलेल्या मिरज विधानसभा मतदारसंघात भाजपला 3 वेळा मिळालेला विजय, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत पक्ष उमेदवाराच्या विजयासाठी प्रामाणिकपणे केलेले कार्य, विद्यार्थ्यांबरोबर संघटना पातळीवरील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी असलेली जवळीक याची दखल घेऊन भाजपा प्रदेश पक्षश्रेष्ठीने आगामी विधानसभा निवडणुकीत मिरज विधानसभा मतदारसंघातून पक्षाचा उमेदवार म्हणून माझा विचार करावा, अशी मागणी वनखंडे सर यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना केली.
आगामी ऑक्टोबरमध्ये होऊ घातलेल्या विधानसभेसाठी मिरज विधानसभा या राखीव मतदारसंघातून मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी प्रदेश नेतृत्वाकडे आणि जिल्हा नेतृत्वाकडे इच्छुक उमेदवार म्हणून मागणी करणार आहे. 1995 सालापासून मी एक सामान्य कार्यकर्ता, बूथचा कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली. त्याचबरोबर नामदार प्रकाश जावडेकर असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, याच्या विधान परिषदेच्या निवडणुका पदवीधरमधल्या होणाऱ्या आणि शिक्षक मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून मी इथं सांगली जिल्ह्यामध्ये काम करत होतो. तेव्हापासून आज अखेर या सांगली जिल्ह्यामध्ये झालेल्या 2009, 14, 19च्या लोकसभा आणि विधानसभेचा, मिरज विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी उत्तमपणे काम करून तिन्ही वेळेला मिरज विधानसभेमधून मताधिक्य देण्याचं काम केलेलं आहे.
त्याचबरोबर या सांगली जिल्ह्यामध्ये कधीही जिल्हा परिषद आणि महापालिका इथं आपल्या भाजपाच्या ताब्यात नव्हती, परंतु जिल्हा नेतृत्वानं कोर कमिटीचा एक सदस्य म्हणून माझ्या परिणामी त्यामध्ये खारीचा वाटा उचलून जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये सुद्धा इथं सत्ता आणण्यामध्ये एक खारीचा वाटा उचललेला आहे. त्याचबरोबर या महापालिकेमध्ये माझी पत्नी सौ अनिता वनखंडे या जेव्हा महापालिकेच्या समाज कल्याण सभापती म्हणून काम पाहू लागल्या, मी आनंदाने आणि गर्वानं सांगेन की 10 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ 78 कोटीची कामं या सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये सर्व पक्षांच्या सर्व नेत्यांना बरोबर घेऊन या गोरगरीब दलित लोकांची जी कामं आहेत ती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक शिक्षक म्हणून सुद्धा काम करत असताना जवळजवळ 20-1 हजार विद्यार्थी आज या मिरज शहरामध्ये किंवा मिरज तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर, राज्यात आणि काही परदेशामध्ये काही डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्रतिदेश असे असणारे उद्योजक, व्यापारी हेही आज ते माझं मोठं पाठबळ असेल की जे विद्यार्थी हाताखालून शिकून गेलेली संख्या जवळजवळ 20 ते 21 हजार विद्यार्थी या मतदारसंघात आहेत. तेही माझ्या गुरुला गुरुदक्षिणा म्हणून नक्कीच या विधानसभेमध्ये माझ्याबरोबर नक्की राहतील. अशा या सर्व कारणाने माझा हक्क आहे या असणाऱ्या राखीव मतदारसंघातून मी उमेदवारी मागतो आहे आणि पक्ष नेतृत्व नक्कीच त्या याचा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करेल अशी अपेक्षा आहे.